पावसाने पण आज उघडीप दिलेली आहे. सुट्टी नसल्यामुळं अनेकांना येता नाही आलं. फोन केले बऱ्याच लोकांनी, सुट्टी नाही. मग काही मधल्या सुट्टीमध्ये ऍडजस्ट करणार, काही ऑफिस सुटल्यावर, कारण गुरुपौर्णिमा काही सुट्टीच्या दिवशी येत नाही आणि गुरुपौर्णिमेला सुट्टी पण नसते. पूर्वीच्या काळी पावसाळा सुरू झाला की जे गुरुच्या घरी शिकायला विद्यार्थी असायचे, गुरुकुल म्हणायचे त्याला, बारा वर्ष गुरुच्या घरी राहायचं, मग त्यांना सुट्टी मिळायची आणि ते आपापल्या घरी जायचे. ते थेट दसऱ्याला यायचे, विजयादशमीला. विजयादशमीच्या दिवशी सरस्वती पूजन असतो. लहानपणी तुम्ही पाटीची पूजा केलेली असेल, दप्तराची पूजा, म्हणजे शाळा सुरू झाली. दसऱ्याला पूर्वीची शाळा सुरू व्हायची. आणि मग इंग्रज लोक भारतात आल्यापासून त्यांना उन्हाळा सोसत नाही म्हणून सुट्टी उन्हाळ्याची झाली. पूर्वीची सुट्टी आत्ता होती, आषाढी एकादशीला सुरुवात आणि कार्तिकी एकादशीला सगळे सुरू, म्हणजे दिवाळी, दसरा दिवाळीला सगळे व्यवहार सुरू व्हायचे. आणि पाऊस मोठ्या प्रमाणात असायचा. आज आपल्या सुखसोयी आहेत, घरदार आहेत, रस्ते आहेत, नदीवर पूल आहेत. पूर्वी यातलं काहीच नव्हतं. पावसाळ्यामध्ये दळणवळण बंद राहायचं. असा हा धार्मिक स्वरूपाचा सण आहे, आध्यात्मिक स्वरूपाचा आणि गुरुकुल पद्धतीचा आहे. मग पूर्वी ब्राह्मणाचा मुलगा, क्षत्रियाचा मुलगा, वैश्याचा मुलगा कोणी असला तरी त्याला गुरुच्या घरी राहून शिक्षण घ्यावं लागायचं. ब्राह्मणाचा मुलगा वेद वगैरे शिकायचा, क्षत्रियाचा मुलगा धनुर्विद्या शिकायचा, वैश्याचा मुलगा हिशेब टिशेब व्यापार शिकायचा. म्हणजे शिक्षणासाठी सगळ्या तीन पण वर्णातले लोक, सगळ्या जाती धर्माचे लोक. मग कृष्ण सांदीपनीच्या आश्रमामध्ये राहिले, राम वशिष्ठ आणि विश्वामित्राच्या आश्रमामध्ये राहिले. मग कृष्णाबरोबर गरीब सुदामा म्हणून पण, सुदामा ब्राह्मण आहे, गरीब आहे, तो पण राहिला. म्हणजे सगळेच एका ठिकाणी शिक्षण घ्यायचे बारा वर्ष, त्याला काही फी नव्हती. शिक्षण संपल्यानंतर गुरुदक्षिणा द्यायची. मग जो शेतकरी आहे तो धान्य द्यायचा, राजे रजवाडे पैसे द्यायचे. अशी ह्या आजच्या गुरुपौर्णिमेची, याला व्यासपौर्णिमा पण म्हणतात. व्यास म्हणजे रचनाकार, जो कथा सांगतो, प्रवचन करतो, ग्रंथ लिहितो, त्याला व्यास म्हणतात, रचनाकार. आणि म्हणून ही व्यासांची गादी आहे. आपापल्या पद्धतीने आपली कृतज्ञता व्यक्त करायची.
आणि ह्या निमित्त थोडी सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते, असं या सणाचं उद्दिष्ट आहे गुरुपौर्णिमेचं. आणि पौर्णिमेच्या दिवशी येतो आषाढ महिन्यामध्ये. आषाढ महिना हा पावसाचा महिना असतो. आषाढस्य प्रथमे दिवशी, आषाढाच्या पहिल्या दिवशी. मग आता या ठिकाणी दरवर्षी आपण कार्यक्रम सुरू करतो. पूर्वी अशा स्वरूपाचा कार्यक्रम नव्हता. पूर्वीचा कार्यक्रम असा होता की सकाळपासून म्हणजे आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत जो ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने त्याच्या सवडीने तो यायचा, नमस्कार करून जायचा आणि तो आला की जेवण करून आपापल्या घरी जायचं. एक पंधरा वीस मिनिटाचा कार्यक्रम राहायचा. मग आपण संघटित रीतीने गुरुपौर्णिमा सुरू केली. मग याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. दोन माणसं एकत्र आले की कलह होतो आणि म्हणून एकदम विखरून ठेवलं होतं. म्हणजे गुरुपौर्णिमेला कोण येतं एका माणसाला पत्ता पण नसायचा. जो सकाळी येऊन गेला त्याला काहीच माहित नसायचं दिवसभर कोण आलं. जो संध्याकाळी आला त्याला माहिती नसायची. आणि मग दत्तप्रभूंनी चोवीस गुरु केले. कोणते गुरु केले? जो जो जयाचा घेतला गुण, ज्याच्याकडून जो गुण घेतला त्याला गुरु केलं. आणि म्हणून ते गुरूंचे गुरु झाले. त्यामध्ये एक गुरु आहे कुमारिका. कुमारिका म्हणजे घरामधली स्त्री. ती स्त्री काय करीत होती? ज्यावेळेस दत्तप्रभू अंगणात आले आणि भिक्षा मागितली त्यावेळेस ती स्त्री भात कांडीत होती, म्हणजे तांदूळ. दगडाचं उखळ असतं आणि लाकडाचं मुसळ असतं आणि त्याच्यामध्ये कांडायचं, म्हणजे त्या भातावरचे जे सालपट आहे ते बाजूला होतात आणि तांदूळ मोकळा होतो. कांडणं म्हणतात त्याला. आता राहिलं नाही ते, आता आपण गिरणीतून आणतो सगळं. आणि मग त्यावेळेस काही अतिथी आले, पाहुणे आले आणि मग त्यांना डिस्टर्ब नको, हातातल्या बांगड्यांचा आवाज होत होता. मग त्या मुलीला वाटलं की काय करावं बरं, बांगड्या तर सगळ्या काढता येत नाही कारण ते सौभाग्याचं चिन्ह आहे. आणि मग तिला युक्ती सुचली आणि हातामध्ये एक एकच बांगडी ठेवली. बाकीच्या बांगड्या तिने थोडा वेळ काढून ठेवल्या काढणं होईपर्यंत. मग एका बांगडीचा आवाज होत नाही म्हणून त्या मुलीला गुरु केलं. चोवीस गुरुपैकी ती मुलगी एक गुरु आहे. म्हणून या सामा सामूहिक कार्यक्रमामध्ये अशा प्रकारे हेवेदावे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जातात. एका उठविता भले दहा सहज निंदिले, एकाला मान दिला नऊ दुखावले जातात.
आणि म्हणून तो विखरून कार्यक्रम चांगला पत्ताच नाही लागून दिला पाहिजे एकमेकांचा. थोडा वेळ जरी संगत झाली तरी मान अपमान सुरू होतो. हा त्याच्यातला एक मोठा भाग. दुसरा भाग असा आहे की आपल्याकडे समजा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम, वाचन, लेखन म्हणजे ज्ञान ही भानगडच नाही. आणि ज्ञान यायचे जेवढे मार्ग आहेत ते जितके लवकर बंद होतील असं आपलं वागणं असतं. आणि मग ते येणार कुठून? एक तर सांगणारं कोणी नाही, ग्रंथ राहिलेले नाहीत आणि समाजामध्ये एकदम तृतीय श्रेणीतलं म्हणजे ज्याचा काही उपयोग नाही अशा गोष्टी प्रचारामध्ये असतात. त्याचा काहीच उपयोग नाही, त्याच्यात काही देव नाही, धर्म नाही, आचरण बदलत नाही, काहीच बदलत नाही. म्हणून आपण नेहमी अशी चर्चा करतो की वारकरी संप्रदाय, महाराष्ट्रामध्ये भागवत संप्रदाय आहे. ह्या वारकरी संप्रदायाचं जे तत्व आहे ते सर्वश्रेष्ठ आहे, कारण ते व्यवहारामध्ये तेवढंच काम करतं, परमार्थामध्ये तेवढंच काम करतं आणि व्यवहारामध्ये पण काम करतं. काय तत्व आहे ते? ते सोपं तत्व आहे. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, एवढा मंत्र संतांनी दिला. पुंडलिक वरद म्हणजे पुंडलिकाला वर देणारा, वरद म्हणजे वर देणारा, कृपा करणारा. पुंडलिकावर कोणी कृपा केली? हरी विठ्ठल, हरीने, श्रीकृष्णाने, विठ्ठलाने कृपा केली. हरी म्हणजे विठ्ठल. हरीने हरिले माझे चित्त असं आपण म्हणतो, म्हणजे श्रीकृष्णाचं नाव आहे. पुंडलिकावर कृपा करणारा श्रीकृष्ण, ज्याने भगवद्गीता सांगितली तो कृष्ण. आणि दोनच संत, श्री ज्ञानदेव तुकाराम. म्हणजे मर्यादा आखून दिली संतांनी की देव म्हणून कृष्णाची निवड करा आणि संत म्हणून ज्ञानेश्वर तुकारामांची निवड करा. म्हणजे मग तुमचा वेळ वाचणार, श्रम वाचणार, शक्ती वाचणार, तुम्हाला इतरत्र जायची गरज नाही. इतरत्र ज्या वेळेस मनुष्य जातो त्याच्या हाती काही लागत नाही. आणि म्हणून श्रीकृष्ण ही देवता बरवा.